तिरोडा तालुका कर्मचारी पतसंस्थेची बिनविरोध निवडणूक संपन्न. दिनांक एकवीस मेला माननीय श्री डी आर नवघरे सर, सहाय्यक निबंधक, निबंधक कार्यालय तिरोडा यांच्या अध्यक्षतेखाली सौ बबिताताई गिरेपुंजे मॅम यांच्या उपस्थितीत तिरोडा तालुका कर्मचारी पतसंस्थेची निवडणूक बिनविरोध संपन्न झाली. यामध्ये पदाधिकाऱ्यांची पुढीलप्रमाणे निवड करण्यात आली आहे. अध्यक्षपदी श्री कन्हैयालाल साधुजी रहांगडाले, उपाध्यक्ष राजेश गोंडूजी पटले, कोषाध्यक्ष कुमारी नीलू गुलाबराव लारोकर यांची निवड करण्यात आली. नवनिर्वाचित संचालक सर्वश्री श्री राजू विठोबा गुनेवार, श्री देवेंद्र लक्ष्मण गजभिये, श्री संजय अनंतराम रहांगडाले, श्री धर्मराज दुर्गाजी रिनायत, श्री पालघर ईश्वर भारती, श्री दीनदयाल फुलचंद पटले, कुमारी शीलाताई धर्मराज पारधी, कुमारी पुष्पाताई हरगोविंद पटले, तज्ज्ञ संचालक श्री राजकुमार चामट सर, श्री जवाहरलाल बोपचे सर यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे पंचायत समिती सभापती श्री तेजरामजी चव्हाण, प्रगती पतसंस्थेचे उपाध्यक्ष श्री दीपक पटले, श्री नूतन बांगरे सर, वडेगावचे सरपंच श्री श्यामरावजी बिसेन, राजेशजी गुनेरिया, श्री जितेंद्रजी डहाटे sir, Shri D T Kawade sir, Shri Sakure Saheb, Shri Sheetal Kanphate sir, Shri Sanjay Bopche sir, सर्व कर्मचारी वृंद व मित्रमंडळींनी अभिनंदन केले आहे.